महाडमध्ये गुरांचा वाडा कोसळून एका गायीचा मृत्यू काही गुरे जखमी महाड तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे एका शेतकऱ्याच्या गुराचा वाडा कोसळल्याची घटना गुरुवारी पंचवीस जुलै रोजी सकाळी निदर्शनास आली आहे तालुक्यातील दहिवड येथील ही घटना असून नतुराम तुकाराम पार्टे यांच्या मालकीचा हा वाडा होता वाड्यामध्ये सहा ते सात गुरे असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे त्यापैकी एक गाय ही दुर्दैवीरित्या मृत पावली असून अन्य एक गाय जखमी असल्याचं कळतंय पोरटे हे सकाळी नेहमीप्रमाणे वाड्यावर गेले असता त्यांना ही घटना निदर्शनास आली त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केल्यानंतर काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आले आणि त्यांनी इतर गुरांना सुखरूपपणे बाहेर काढले प्रशासनाकडून गावच्या तलाट्यामार्फत घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पशुवैद्यकीय विभागामार्फत देखील गुरांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे अधिकची कारवाई सुरू आहे सकाळी सहा वाजता आलो पावडा गोरा राहत होती कसून आली सगळं वास फटाफट काढले तेव्हा कशी एक गाय मेली गाय दोपती गाय होती आणि एक गाय फ्रॅक्चर आहे ठीक आहे